कलावती सवंडकर. घरची हलाखीची परिस्थिती, शिक्षण सातवीपर्यंतच आणि वयाच्या 16व्या वर्षी लग्न. नवऱ्याच्या आत्महत्येनंतर संपूर्ण घर आणि शेतीची जबाबदारी कलावती ताईंवर आली. सरकारनं या आत्महत्येला शेतकरी आत्महत्या म्हणून मान्य केलं नव्हतं. मात्र मकाम या संस्थेच्या मदतीनं त्यांनी हा लढा जिंकला. स्वतःच्या दुःखातून बाहेर पडताना इतर विधवा महिलांचे प्रश्न त्यांना जाणवले. त्यांनी पुढाकार घेत शेतकरी विधवा महिलांचा बचत गट सुरू केला, जिथे या महिला एकमेकींच्या शेतात आळीपाळीनं काम करतात, एकमेकींना आधार देतात. 2021 पासून कलावतीताई मकामच्या पर्यावरणपूरक शेती प्रयोगात सहभागी आहेत. त्यांच्या पुढाकारानं अनेक महिला कृषी क्षेत्रात अतिशय प्रगतशील काम करत आहेत. आज महाराष्ट्र राज्य महिला आयोग कलावती सवंडकर यांच्या रूपातील नवदुर्गेच्या कार्याचा गौरव करत आहे.